प्रभाग क्रमांक 11 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार दीपक मौले, सीमा निगळ, रुपाली गांगुर्डे, सुभाष गांगुर्डे यांनी कामगार नगर वसाहतीसह प्रभागात प्रचाराची तिसरी फेरी पूर्ण केली. भारतीय जनता पक्षाच्या भूलथापांना बळी न पडता नागरिक शिवसेनेला विजयी करतील असा विश्वास सामाजिक कार्यकर्ते प्रशांत दैत्यकर, अरुण घुगे, काशीनाथ फुलरावंगे यांनी व्यक्त केला.
विजयी घोडदौड करत आहे आणि आपण आज या ठिकाणी कामगारमध्ये प्रचार चालू असताना सर्वसामान्य मतदार, मध्यमवर्गीय मतदार खऱ्या अर्थाने या कामगार नगरमध्ये राहतो आणि गेल्या काही महिन्यांमध्ये भाजपा म्हणजे थापा आणि या थापांचा खऱ्या अर्थाने कोणाला फटका बसला असेल तर या सर्वसामान्य नागरिकांना बसलेला आहे. आणि आत्ता प्रभाग क्रमांक 11मध्ये जे 60 ते 70% मतदार हे तरुण पिढी आहे, हे पूर्ण तरुण पिढी या भाजपाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि शिवसेनेच्या चार उमेदवारांना प्रचंड मात्राने विजय करतील अशी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. जय महाराष्ट्र.
प्रचार रॅलीत उमेदवारांचे ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. प्रचार रॅलीत असंख्य नागरिक, महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.